नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Lasur station Kanda market इथं आलेलो आहे आणि आज पावसानं थोडी विश्रांती घेतलेली आहे, त्याच्यामुळं आज पाऊस नाही. परंतु तुम्ही बघू शकता की मागचा कॅमेरा मी चालू करून दाखवतोय की भरपूर प्रमाणात इथं चिडचिड झालेली आहे आणि गाड्या ह्या लईच म्हणजे इकडं तिकडं आपण इथं मागं दिसत होतो, म्हणजे पहिले लाईन इथं जायची, परंतु आता थोडं नियोजन थोडं अलग केलेलं आहे. आता मी तुम्हाला मागचा कॅमेरा चालू करून दाखवतोय. भाव गेला
1425.
1425. ओके, बघू शकता मित्रांनो, सुपर कांदा आहे आणि 1425 गेलेला आहे. हा कोण आहे? कोणाचा आहे? कोणाचा आहे? कोण? का भाव गेला मामा?
1235.
1235. मित्रांनो बघू शकता कांदा असा आहे आणि 1235 गेलेला आहे.
काय भाव गेले ते? भावच नाही गेले एवढे.
खुश नाही बा तुम्ही?
मग नाराज आहे आम्ही त्याच्यावर.
ओके, पहिले जास्त भाव गेलता कांदा,
मागच्या बिडा कालच्या बिडा आपलं 1400 झाले काल.
काल 1400 गेला ना आज 1200 गेला, म्हणजे तो घटला भाव, कमी झाला भाव.
कांदा नाही घातला.
हा भाव घटला ना. तर मित्रांनो बघू शकता की या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कांदा घटलेला आहे भाव. तर तुमचा काय भाव गेला मामा? 1300. काल आणला होता काही?
नाही, काल नव्हता.
नाही का? काय भाव गेला का मागच्या हप्त्यात?
1480.
1480. तर तुमचं भावच कमी झाले आज. बांगलादेशचा काही फरक नाही पडला आपल्या मार्केटवर.
बांगलादेश चालू होऊन द्या.
ओके, तर शेतकरी मित्रांनो बघू इंस्टा यूट्यूब माझं. हां, तर मित्रांनो बघू शकता की शेतकरी हे नाराज आहे. कोणाच तुमचा आहे? तुमचा आहे मामा? काय भाव गेला? हा, 1440. कांदा माग आणला होता का एखाद्या वेळेस? काय भाव गेला तवा?
1400 गेला होता, यंदा 1200 गेला.
आता 1400 गेला, म्हणजे जे ते रेट भेटलं बुवा. मित्रांनो कांदा सुपर आहे, त्याच्यामुळं कांद्याचे रेट काही कमी जास्त झालेली नाही, परंतु बांगलादेशचा काही फरक शेतकऱ्यांना पडताना दिसत नाही. हे कोणाचं आहे?
ह्यो त्यांचा आहे.
तुम्ही इकडं तिकडं काही एकच सांगाल कोणतं मी.
सगळ्याच आता.
हे काय भाव गेला?
ह्यो का हे 1440.
हां, 1440. मित्रांनो बघू शकता सुपर कांदा आहे आणि आज 1440 आज गेलेला आहे कांदा. काय काय म्हणताय?
हे करून द्या ना आम्हाला तो
घ्या ना, डेली चॅनल मी लाईव्ह होता तो.
येतं कधी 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 येतं ते.
येतं का युट्यूबलाच आहे का? 1370. मित्रांनो बघू शकता हे शेतकरी आहे आणि यांचा कांदा 1370 गेलेला आहे. तर माग आणला होता कधी?
हो, माग आता 8-10 दिवस झाले साहेब.
अर्ध्या तवा काय भाव गेला होता?
त्यावेळेस 13.5 14.
13.5. म्हणजे तुमच्या कांद्यात काही कमी जास्त झाले नाही. मित्रांनो बघू शकता यांच्यात काही वल्ले. हे कोणाचा आहे? काय गेला भाव?
तो 1380.
1380.
भाव बरा लागला का? काही भाव वाढला नाही म्हणत असं?
पहिल्यापेक्षा कमी झाला.
पहिल्यापेक्षा कमी झाला. सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं हेच आहे मित्रांनो की भाव काही वाढले नाही आणि शेतकरी हे नाराज आहे असं म्हणायला काही हरकत नाही. काय भाव गेला कांदा?
1375.
1375. अजून वाढायला पाहिजेत भाव. काय इच्छा होती तुम्हाला या कांद्याची भाव वाढायची?
2000 रुपये.
2000 रुपये. बांगलादेशचा काही फरक झाला की नाही?
काय फरक झाला?
काहीच नाही. तुमचा येऊ काय भाव गेला?
1425.
1425. भाव वाढला का कमी झाला?
कमी झाला ना.
कमी झाला. बांगलादेशचा काही फरक नाही?
नाही नाही,
काहीच नाही. मित्रांनो बघू शकता की शेतकरी हे असे नाराज झालेले आहे, जेणेकरून बांगलादेशचा काही फरक यांना जाणवत नाही.
कोणत्या न्यूजला जातो?
चॅनलवर जाते, यूट्यूब चॅनलवर. हां हां, हे कोणाचा कांदा आहे? तुमचा आहे. काय भाव गेला? 1400. मागं आणला होता एखाद्या वेळेस? मागं आणला होता नाही का? काही शेतकऱ्यांनी मित्रांनो आता कांदे काढले, म्हणजे त्यांनी लवकर काढलेच नाही, कांदे खराब नाही झाले म्हणून.
हे गेले 1400. किती गेले माहिती आहे का?
हे काय भाव गेले सुपर कांदे?
1495.
1495. मित्रांनो काय होतं आहे, जे 1700 1800 जाणारे कांदे हे 1495 रुपये गेलेले आहे. आणि मला असं वाटतंय की आज जरा मार्केट डाऊनच झालं आहे जरा, तर कोणताही याच्यात फरक दिसत नाही, मला जाणवत नाही, जेणेकरून बांगलादेशचा आपल्या मार्केटला कोणताही फरक दिसत नाही.
काय मिळाय क्या म्हणजे
हे कोणाचं आहे?
योगेश्वर भागीना समज हा,
नाही तुम्ही का? काय भाव गेला हो?
ते 1336 रुपये.
1336. मागच्या वेळेस आणला होता कधी?
मागल्या वेळेस आणला होता.
काय भाव गेला?
मागल्या वेळेस आता 1230 रुपये.
भाव वाढले तुमचा. ओके चालेल, तुमचा 100 रुपये वाढा.
100 रुपये भावा.
ओके घेतलं ना.
हे भरणार रे घ्या ना बाबा, यांना दिसू द्या ना, हे चांगले दिसले पाहिजे. तुम्ही लाली पावडर लावून या जाणार रे,
अहो 10 मिनिटाचं काम तुम्हाला 100 रुपये लय झालं ना.
तुम्ही लाली पावडर लावून या जाणार, तुम्हाला घेतील ना ते मग घेतात.
हा, तिथं शेतकऱ्याला 300 रुपयात घसाड लागतं तिथं.
हे 100 रुपये दिले.
कोणाचा आहे हा? काय भाव गेला?
1455.
1455. ओके. तरी इथं तुम्ही का? काय भाव गेला? काय भाव गेला भाई?
1270 रुपये.
1270. मित्रांनो बघू शकता की 1270 गेलेला आहे.
1400 गेला.
आज रिवर्स झाला का? काय झालं?
हा, थोडंसं कमी घेऊ राहिले बा.
आज कमी झालं जर
हा, बाजार कमी झाले आज.
कमी झालं कालच्या पडता की 2-3 दिवसापासून?
नाही, कालच्या परत समजा.
कालच्या पडता.
हो.
ओके, चालेल, धन्यवाद. कालच्या पडता शेतकरी म्हणतायत बाजार कमी झालेले आहे. हा कोणाचा आहे कांदा? तुम्ही का? काय भाव गेले भैया?
1490.
1490. मित्रांनो बघू शकता कांदा एकदम सुपर आहे आणि वाळेला आहे. 1490. मला असं वाटलं होतं 1700 पर्यंत जाईन, पण नाही झाला. पहिले काय भाव गेलता? काल परवा आणला होता कधी मागच्या हप्त्यात?
हा, आणला होता ना.
काय भाव गेलता?
1610 रुपये गेला.
1610. म्हणजे किती फटका बसला? 200-250 रुपयाचा फटका. बरोबर. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. मी कोणाचा आहे? काय भाव गेला आहे? 1485. पहिले काय भाव गेलता तिथं? माग आणला होता तू मागच्या वेळेस? फर्स्ट टाइम आहे का? ओके चालेल. पहिले दुसरा होता. हा, हे कोणाचा आहे भैया? ओ भैया हॅलो, काय भाव गेला हो? 1400.
1405.
मागच्या वेळेस आणला होता, काय भाव गेलता तवा? तवा बी तेच गेलता. बरं बरं चाललो. ओके मित्रांनो बघू शकता की या शेतकऱ्यांचा मागच्या वेळेस पण आणला होता तेच भाव गेला. शेतकरी समजा कमी नाही जास्त नाही.
बोला बरं, नाव बोला बरं चॅनलचं.
फायद्याची गोष्ट. फायद्याची गोष्ट. हो. तुम्ही म्हणताय 200-400 रुपयानं भाव वाढले, परंतु मला तर काही दिसत नाही.
हा हा नाही, आम्हाला फरक जाणवतोय, कारण आम्ही पण रोज मार्केटला आहे आणि याच्या अगोदर जे मागच्या शनिवार पर्यंत जे होते ते 1500च्या आत चालत होते. आता निदान कमीत कमी 200-300 रुपयाने वाढलेली आहे.
200-300 रुपयानं वाढले, परंतु मी इतर शेतकऱ्यांच्या ते घेतलं, मुलाखती घेतलं, शेतकरी म्हणतायत वाढले.
हो. हा.
काय म्हणशाल?
नाही नाही, बाजार वाढलेले. काल जे 2-3 दिवसापूर्वी जे कांदे आणले होते आम्ही, ते कांदे 1250 रुपये गेले. तेच कांदे काल 1475 रुपये गेले. मग भाव वाढलेच म्हणावं लागेल ना.
हायेस्ट कांदा काय गेला?
हायेस्ट एक वक्कल गेलेले 1800 रुपये.
एकच वक्कल गेला 1800 रुपये.
हो.
मग तुम्ही म्हणताय भाव वाढले, फक्त मी इतर
आमच्या याच्या अगोदर एक पण नव्हतं जात ना. एक वक्कल 1800 रुपये गेलं का म्हणजे ते कांदा, तो कांदा सुपर होता. त्याच्यानंतर थोडे थोडे तो प्लस सगळ्याच्या ह्याच्यात प्लस झाले ना. जो कांदा माझा 1250 रुपये गेला तो 1475 रुपये गेला काल.
आणि सरासरी काय भावात काय झालं नेमकं?
सरासरी 1400-1500 रुपये. हो.
1400-1500 रुपये समजा मीडियम कांदा राहिला. तर धन्यवाद, खूप खूप चांगली तुम्ही मुलाखत दिली. तर मित्रांनो इतर सुद्धा शेतकऱ्याकडून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतात. आणि कांदा लिलाव हा आपण लाईव्हसुद्धा टाकणार आहोत. धन्यवाद.